सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. सर्वप्रथम आपल्याला सर्वांना Hanuman Jayanti च्या खूप खूप शुभेच्छा. आज हनुमानजींचा जन्म झाला, आज जन्मोत्सव आणि हनुमानजींचा आणि astrology चं एक अतूट असं नातं आहे. astrology मध्ये अनेक उपासनांमध्ये हनुमानाची उपासना ही आवर्जून येते, कारण हनुमान उपासना करण्यासारखेच आहेत. आणि astrology मध्ये तर ऋषींनी ज्यावेळेला एखाद्या समस्येवरती समाधान म्हणून ज्या काही गोष्टी लिहिल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने Maruti ची उपासना, हनुमानाची उपासना ही प्रामुख्याने लिहिलेली आहे. आज हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना हनुमानाच्या जन्माची कथा माहिती आहे आणि प्रत्येक वेळेला आपण म्हणजे की ती ऐकतोसुद्धा आणि आपल्याला ती लहानपणापासून माहितीसुद्धा असते. परंतु या गोष्टीचा कधी आपण फारसा विचार करत नाही की नक्की हनुमानाचा जन्म कशाकरता झाला असेल, Maruti चा जन्म कशाकरता झाला असेल आणि मग झाला असेल तर तो मग ह्याच महिन्यामध्ये का झाला असेल. तर आपल्याला सगळ्यांना हनुमान जन्माची जी कथा माहिती आहे की अंजली ही पूर्णपणे उपासना करत होती की मला एक सुंदर असं संतान प्राप्त व्हावं आणि ते संतान प्राप्त होत असताना इकडे दशरथ राजाने सुद्धा संतान कामेष्टी यज्ञ ठेवलेला आहे. जे यज्ञामध्ये जे पायस, जे दान त्यांच्यामध्ये दिलं जातं, जो पायस म्हणून प्रसाद त्याच्यामध्ये दिला जातो, श्रृंगी नावाचे ऋषी आलेले आहेत आणि ते पायस त्यांच्या हातून सगळ्यांना देत आहेत. आणि त्याच वेळेला एक पक्षी येतो आणि ते पक्षी ते पायस उचलून घेऊन जातो आणि ते पायस अंजलीच्या हातामध्ये पडतं. आणि त्यावेळेला तिकडे घेऊन जाण्याकरता वाऱ्याचा मोठा भाग आहे, पवनाचा मोठा भाग आहे आणि म्हणून मग पवनसुत असं त्यांना संबोधलं जातं. आणि मग अंजलीच्या हातामध्ये ज्या वेळेला ते पायस मिळालं, तिने ते ग्रहण केलं आणि ते ग्रहण केलं त्याच्यापासून पूर्णपणे हनुमानाची निर्मिती झाली, Maruti चा जन्म झाला. आता या जन्मोत्सवामध्ये बघा की चैत्रनवमी होऊन जाते, म्हणजे Maruti च्या अगोदर रामाचा जन्म होतो आणि रामनवमी होते न होते तर लगेचच पौर्णिमेला हनुमानजी जन्माला येतात. Maruti चं वैशिष्ट्य असं आहे की चैत्र महिन्यामध्ये म्हणजे जिथे आपल्या संपूर्ण हिंदू वर्षाची, सनातन धर्माची, आपल्या संपूर्ण म्हणजे की एक आपण जे कॅलेंडर मानतो किंवा जी दिनदर्शिका आपण घेतो त्या वर्षाची सुरुवातच आपली चैत्र महिन्यापासून होते. आणि चैत्र महिन्यापासून सुरुवात होत असताना प्रत्येक महिन्याचं असं वैशिष्ट्य आहे आपलं की चैत्र महिना हा चित्रा नक्षत्रावरून चालू होतो. चित्रा नक्षत्र अर्थातच मंगळाचं आहे आणि हनुमानजींचा जन्मसुद्धा चित्रा नक्षत्रावरती आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा जन्मसुद्धा चित्रा नक्षत्रावरती आहे आणि हनुमानजींची कन्या राशी येते. कन्या राशीमध्ये चित्रा नक्षत्रामध्ये सिद्धियोगावरती हनुमानजींचा जन्म झालेला आहे. आणि हा जन्म झालेला आहे, हा जन्म होत असताना बघा तर राम कोण आहे तर रघुवंशी आहे, म्हणजे सूर्यवंशी राम आहे. सूर्यवंशी त्यांची प्रतिमा धरली जाते, सूर्यवंशी त्यांचा वंश धरला जातो आणि त्या सूर्यवंशामध्ये प्रभू रामचंद्र जन्माला येतात. आणि प्रभू रामचंद्र हे खरोखरी सूर्यासमान आहेत, सूर्यासमोर त्यांचं तेज आहे आणि सूर्यासमोर समोरच त्यांची क्रांतीसुद्धा आहे. त्यांनी केलेला उत्कर्ष, त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांनी आम्हा सर्वांकरता दिलेली शिकवण ही खरोखरी सूर्यासारखी आम्हाला आहे. म्हणून सूर्य म्हणून आपण प्रभू रामचंद्रांकडे बघतो आणि आपण त्यांना सूर्यवंशी म्हणतो. आणि त्याचबरोबर माता जानकी अर्थातच सीतामय्या ही भूमिकन्या आहे. भूमीमधनं तिचा जन्म झालेला आहे, ती भूमीमध्ये सापडलेली आहे. आणि मग ती भूमिकन्या असलेली सीतामय्या याच्यामध्ये जर धरलं की एक आहे ती भूमिपुत्री आहे, भूमिकन्या आहे आणि दुसरा आहे तो सूर्य, म्हणजे की सूर्याचा मुला, सूर्यासारखा समान असलेला सूर्य आहे. आता या सूर्याचं आणि या पृथ्वीचं जर मिलन व्हायचं असेल, या सूर्याला जर या पृथ्वीला भेटायचं असेल किंवा या वसुंधरेला, या सूर्याला या वसुंधरेवरती कार्य करायचं असेल तर या सगळ्याकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर तो पवन असला पाहिजे. त्याच्यामध्ये सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे की वारा असला पाहिजे, त्याच्यामध्ये वायू असला पाहिजे. आणि मग हीच जबाबदारी पार पाडण्याकरता त्या ठिकाणी आपल्या हनुमंतरायांचा जन्म होतो आणि म्हणून ते पवनसूत आहेत आणि म्हणून त्याच वेळेला ते जन्माला येतात ज्यावेळेला रामनवमी येते. आणि रामनवमी ज्यावेळेला होऊन गेल्यानंतर चैत्र पौर्णिमेला हनुमानजींचा जन्म होतो तेव्हाच पुढे रामाचं आणि सीतेचं मिलन होतं. याच्या पाठीमागे सुद्धा एक सुंदर कथा आहे की हनुमान रामाला का भेटले किंवा राम आणि सीता यांच्यामध्ये हनुमान का आले, त्याचं पहिलं कारण आणि हनुमानाच्या जन्माचं एकमेव कारण, ते कारण म्हणजे की जर सूर्याला या पृथ्वीला भेटायचं असेल तर मध्ये वायू असला पाहिजे आणि तो वायू म्हणून जबाबदारी पार पाडण्याकरता आमचे पवनसुत जन्माला आले. हनुमानाच्या जन्माचं हे पहिलं कारण आहे. आणि हनुमानाच्या जन्माचं दुसरं कारण असं आहे की प्रभू रामचंद्रांनी सगळ्यांचे कष्ट हरण केले, प्रत्येकाचं दुःख हरण केलं, परंतु त्यांच्या आयुष्यामधले कष्ट कमी करण्याकरता, त्यांच्या आयुष्यामधलं दुःख निवारण करण्याकरता जर कोणी जन्म घेतला असेल तर तो हनुमानाने जन्म घेतला. विचार करा किती मोठं कार्य आहे, म्हणजे की प्रभू रामचंद्र सगळ्यांच्या कष्टांचं हरण करतात, सगळ्यांवरती दया दाखवतात, सगळ्यांवरती पूर्णपणे परोपकार करतात, परंतु त्यांच्या आयुष्यामधलं कार्य, त्यांचं जे कार्य आहे ते कार्य पूर्ण करण्याकरता, त्यांना मदत करण्याकरता, त्यांच्या कष्टांचं हरण करण्याकरता पूर्णपणे सेवक रूपामध्ये हनुमानजींचा जन्म येतो. आणि म्हणून हनुमानजींचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणजे की खरोखर त्यांच्या एवढी तुलना दुसऱ्या कोणाशी होऊ शकत नाही. तर पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओम साईराम.